जय महाराष्ट्र मित्रांनो, ऐका ही शौर्याची गाथा. मेवाडची भूमी, राणांचा डौला. तेराशे तीन साली दिल्लीचा सुलतान अल्लाउद्दीन खिलची धडक दिली, तलवारीचा खेळ सुरू झाला. Chittod चा रावल रतन सिंग लढता लढता पडला. त्याच्या मदतीला आलेला राणा लक्ष्मण सिंग त्यानेही प्राणांची आहुती दिली. पण त्याचा एक मुलगा अजय सिंह रणभूमीतून वाचला, जिवंत राहिला. वाघाच्या जबड्यातून सुटलेला वाघ पुढे काय करतो? अजय सिंहाने गादीवर बसवलं आपल्या पुतण्याला, गादीचा वारस बनवलं. त्यामुळे त्याचेच दोन पुत्र सज्जनसिंह आणि Kshem Singh झाले नाराज, सोडलं मेवाड. तेराशे चौतीस साली त्यांनी दक्षिणेकडे वाट धरली. उंच डोंगर, हिरवीगार झाडी. दिल्लीवर होता त्यावेळी मोहम्मद तुगलक. त्याने राजधानी Daulatabad ला हलवली. इथेच या भूमीत या दोन भावांना नवीन संधी दिसली. तेराशे पंचेचाळीस साली तुगलकानं पाठवलं हुसेन जाफरला दक्षिणेच्या मोहिमेवर. या जाफर खानाने दोन वर्षात अल्लाउद्दीन हे नाव धारण केलं. तेराशे सत्तेचाळीस साली बहमनी राज्याची स्थापना केली. जाफर खानने पाहिला सज्जन सिंहाचा पराक्रम, त्याला दिली सरदारकी आणि Daulatabad जवळील दहा गावांची जहागीर. हीच तर सुरुवात होती एकाच रक्ताची, पण दोन नावं कशी जन्माला आली? सज्जन सिंहानंतर त्याचा पाचवा वंशज उग्रसेन. त्याला दोन मुलगे, कर्णसिंह आणि शुभकृष्ण. चौदाशे एकोणसत्तर साली मोहम्मद शाह बहमनीच्या साथीनं कर्णसिंह गेला खेळणा किल्ला जिंकायला. किल्ल्याची भिंत होती उंच, मार्ग नव्हता. तेव्हा कर्णसिंहाने लावली घोरपड, तिच्या मदतीनं किल्ला जिंकला. म्हणूनच मोहम्मद शाह बहमनीने त्याला राजा घोरपड बहादर हा किताब दिला. तेव्हापासून कर्णसिंहाच्या वंशजांना नाव मिळालं घोरपडे. पण त्याचा भाऊ शुभकृष्ण Verul च्या वतनवाडीतच रमला. त्याच्याच वंशजांना पुढे नाव मिळालं भोसले. शुभकृष्णाचा तिसरा वंशज Babaji Bhosle, ज्यांचा जन्म पंधराशे तीस साली. त्यांना दोन पुत्र, विठोजी आणि मालोजी.
लक्ष्मण सिंहापासून मालोजीपर्यंत तीनशे वर्षाचा हा प्रवास. या काळात बारा पिढ्यांनी कितीतरी गावांची पाटीलकी वतन सांभाळली. याच मातीत, याच भूमीत निजामशाहीच्या काळात भोसले मंडळी नांदली. तीनशे वर्षाचा संघर्ष फक्त एका वादळासाठी? सांगायचं तात्पर्य एकच, शिवाजी महाराज फक्त एक व्यक्ती नव्हते, ते एका वंशाचे, एका संघर्षाचे प्रतीक होते. ही गाथा, ही परंपरा त्यांच्या आधीही शतकानुशतके सुरू होती.